आता इकडे जेवण बनवण्याचं काम चालू आहे. सो इकडे दादा आहेत, ते जेवण बनवतात, बाबा बनवतात, नाना आहेत आमचे, तिकडे आप्पा आहे. सो इकडे आता भाजी बनवत झाली आणि आता फ्लॉवर टाकायला घेतले. तिकडे दाल आणि राईस म्हणजे तांदूळ देखील, भात देखील शिजून झालेलं आहे.
झाकून नीट ठेव, पाणी नको टाकू.
नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर मंडळी, आज आहे आदितीला बाया निघाल्या ते तुम्हाला माहिती आहे. तर त्याच आज आहे तर बायांचे पाणी घालायचे, त्यानंतर रात्रीचे बायांची गाणी देखील बोलली जातील. सो हेच हिशोबात मी तर मंडळी हाच तुम्हाला मी ब्लॉग दाखवण्याचा प्रयत्न करत आहे आजचा. तर नक्कीच तुम्हाला देखील ब्लॉग आवडणार आहे. सो तुम्ही देखील ब्लॉगला कंटिन्यू करत राहा. सो मंडळी, इकडे मस्त आता जेवण देखील झालेलं आहे. जवळजवळ 7 वाजले ते बघा. मस्त इकडं वाटाणा मटर आहे. मस्त इकडे आता मटर बटाटा आणि फ्लॉवर आहे. मस्त भाजी छान झालेली अशी, वास देखील खूप छान सुटलेला आहे. त्या इकडे डाल आहे म्हणजेच वरण. हे बघा इकडे वरण देखील आहे. त्यानंतर इकडं राईस आहे, तांदूळ आहे. सो अशा प्रकारे जेवण आहे आजचा. आमची चांदाची ताई पण आणले. इकडे पापड तळून ठेवलं. इकडं मस्त जिलेबी आहे. सो जिलेबी देखील आणली. थांबा एक मिनिट, जिलेबी व्यवस्थित दाखवतो. सो हे बघा इकडे जिलेबी. सो इकडे आमच्या आदिती बसले, बाया आले तर ती बायाचे बसले. सर्वजण अशी आरती वगैरे करतात. सर्व आरती देतात आणि मग भेट देतात. सो अशी आहे आमच्या इकडची परंपरा गावाकडील, कोकणातील गावातील. सर्वजण येऊन बसलेले आहेत, बाहेर जेवायला देखील बसलेत. हा ब्लॉग चालू आहे. सर्व पाहुणे वगैरे आले आहेत, गावातले आले आहेत. हे आत्या का पोरीची आत्या आमची बहीण आमची हे दुलाली आले. हे बघ ही परंपरा बघून कशी, हे बघ अशी आरती केली जाते पहिल्यांदा. त्यानंतर मग हे बघ आता आरती झाली. आरती झाल्यानंतर मग जी भेट आणलेली असते ती दिली जाते. होय बघ. आणि मग आत्या आता पाया पडते बाकीच्या. इकडे भाऊजी आलेत, इकडे भाऊजी, तिकडे भाऊजी बसलेत, ते सर्व भाऊजी आहेत. तिकडे भासा आहे. इकडे एक मोठे भाऊजी आमचे. इकडे आमचा भाई आलाय, बाई इकडे भाई. सो इकडे जेवायला बसल्यात.
हे बघा, मस्त जेवण देखील बाहेर चालू आहे. फोटो कोण काढतो मी? मी व्हिडिओ म्हणले तुमचे फोटो काढलाच नाही. सो इकडे आलेत मामाचे मुलं. भरपूर भरपूर वेळ झाला ना याला. इकडे खोबऱ्या खावण्याला घेतलाय, शेंगा लाडू, शेंगाचं बनवासाठी. हां, हे बघा, इकडे खोबऱ्या खावण्यात आले, नंतर शेंगा बनवणार आहेत. तुम्हाला थोडक्यात शेंगा पण दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर चला, आता तुम्हाला थोड्या वेळात शेंगा बनवायला घेतल्या का मग दाखवण्याचा प्रयत्न करेन थोड्या वेळानंतर. इकडे आमचे मावशी आहेत, मावस सासू आहेत. इकडे आता शेंगा लाडू बनवण्याचा कार्यक्रम चालू आहे. सो इकडे तुम्ही बघून घ्या, शेंगा लाडू बनवता सर्व. सो चला म्हणजे आता बाहेर सर्व गाणी देखील बोलतो बायांची आणि तुम्हाला देखील घेऊन जातो आणि गाण्याची मजा दाखवतो. इकडे आदित्य आहे. सो हे बघा, इकडे आदित्य, इकडे किट्टू आहे, इकडे आमची मायरा. हे मायरा, मायरा आहे का? मायरा ए.
बायांचा आनंद झाला रे, देवींचा आनंद झाला. बाया, बायांचा आनंद झाला रे, देवींचा आनंद झाला. बाया आल्या चुलत्याचा सत्व गेला रे, पूर्वीचा दुश्मन बाया, बाया.
अरे गौलुदा चल माझ्या संगतीला न डौर कणाला, गौलुदा चल माझ्या संगतीला न डौर कणाला, गौलुदा चल माझ्या संगतीला न डौर कणाला, गौलुदा चल माझ्या संगतीला अरे गौलुदा चल माझ्या संगतीला न डौर कणाला, गौलुदा चल माझ्या संगतीला न डौर कणाला.
गौर कनिला ना डवऱ्या डोप्या डोप्या पाणी, डोप्या डोप्या पाणी. अरे गौलोका चल माझ्या संगतीला न डवऱ्या कणाला, गौलोका चल माझ्या संगतीला न डवऱ्या कणाला. डोप्या डोप्या पाणी नाच काय दोन माशांची जोडी, अरे गौलोका चल माझ्या संगतीला न डवऱ्या कणाला, गौलोका चल माझ्या संगतीला न डवऱ्या कणाला. दोन माशांची जमीन पाणी शेपटीचा उडविला. दोन माशांची जमीन पाणी शेपटीचा उडविला. गौलुका चल माझ्या संगतीला न डवरा कणाला, गौलुका चल माझ्या संगतीला न डवरा कणाला. बायाना माझ्या एकवीरा फिरवा, एकवीरा इथे दर्शन घडवा. बायाना माझ्या एकवीरा फिरवा.
सो इकडं आमची नाणी आता खोबरं खाऊन ते खोबरं खाऊनल्यानंतर इकडं पीठ मळायचं देखील काम चालू आहे. पीठ देखील भरपूर हे केलेलं आहे. इकडं वहिनी, त्या एक वहिनी आहेत. आवाज नाही आला तर परत नंतर रिटर्न आवाज येईल. मी एक तुम्हाला बनवून दाखवताना एक दाखवण्याचा प्रयत्न करतो कशा प्रकारे बनवतात ते. सो इकडे आता वहिनी बनवून दाखवते. थोडा आवाज खराब येत असेल कारण थोडी तब्येत डाऊन असल्यामुळे. सो आता खोबऱ्याचा आणि गुलाचा पुरण घेतलेला आहे, वेलाची वेल टाकलेली आहे. आणि आता इकडे आता शेंग तयार होणार.
सो अशा प्रकारे शेंगा आपली तयार झाली, बघून घ्या. इकडे वहिनीने बनवले शेंग. चला आता बाहेर जाऊन तुम्हाला दाखवतो मी. बाहेर देखील सर्वच जण बनवत आहेत. या साईडला देखील बघून घ्या. सो त्यानंतर इकडे देखील बनवतात. सो इकडे देखील शेंगा लाडू शेंगाच बनवत आहेत. सो इकडे बघून घ्या, भरपूर शेंगा झालेल्या आहेत. अजून देखील होण्याच्या बाकी आहेत. तिकडे नाणी ठेवते. अच्छा ठेवले नाणी देखील तिकडे ठेवले शेंगा. हे शिजायच्या बाकी आहेत अजून. हे इकडे शिजाय गरम गरम शेंगा. इकडे आमचे ताई आले, भरपूर उशीर आले, 11 वाजता आले. हा, रात्री 11 वाजता आले. आणि तिकडे सौरभ आमचा जेवायला बसलाय. इकडे सौरभ जेवायला बसलाय. सौरभ पण लेट झाला यायला, गाडी लेट झाली. अजून देखील शेंगा झालेल्या नाही, अजून बाकी आहेत, त्यामुळे चालू आहे कार्यक्रम. इकडे देखील चालू आहे अजून. हाय का सर्वांना मायरा ती बघ, ती बघ, ती आहे करते. माय इकडे मोबाईल मध्ये बघ ना. होय, इकडे मोबाईल मध्ये, इकडे मोबाईल आता आहे कर. ती बघ, ती बघ कशी आहे करते.
राम लक्ष्मण राम लक्ष्मण तिच्या तुंबलीच्या आड्याला रामा, तिच्या तुंबलीच्या आड्याला रामा, अरे तुंबलीच्या आड्याला रामा, तिच्या तुंबलीच्या आड्याला रामा. अरे भरत शत्रुघ्न भरत शत्रुघ्न तिच्या येणीच्या गोंड्याला रामा, तिच्या येणीच्या गोंड्याला रामा, तिच्या येणीच्या गोंड्याला रामा. अरे लवून अंकुश लवून अंकुश तिच्या तुंबलीच्या तिच्या गळ्याच्या गणपतीला रामा, तिच्या गळ्याच्या गणपतीला रामा, तिच्या गळ्याच्या गणपतीला आकाशाची करून घागर कन्या निघाली पाण्याला रामा, कन्या निघाली पाण्याला रामा, कन्या निघाली पाण्याला रामा. अरे लोटलं तिने डोंगर, लोटलं तिने.
आलो गाणी गायला न गंमत पायाला, बायांची आलो गाणी गायला रे गंमत पायाला.
बायांची आलो गाणी गायला रे गंमत पायाला, बायांची आलो गाणी गायला रे गंमत पायाला,
अरे बायांची आलो गाणी गायला रे गंमत पायाला, बायांची आलो गाणी गायला रे गंमत पायाला.
बायांची आलो गाणी गायला रे गंमत पायाला, बायांची आलो गाणी गायला रे गंमत पायाला.
अरे 17-18 भाकरी खाणार गटल्या पाटील हे तुलचा, अरे गटल्या पाटील हे तुलचा.
पाटील
अरे बायांची आलो गाणी गायला रे गंमत पायाला, बायांची आलो गाणी गायला रे गंमत पायाला.
आलो गाणी गायला पायाला, बायांची
अरे बायांची आलो गाणी गायला रे गंमत पायाला, बायांची आलो गाणी गायला रे गंमत पायाला.
सो मंडळी, भरपूर अशा शेंगा बनवून झालेल्या आहेत. आता तुम्हाला थोडक्यात दाखवतो, इकडे बघून घ्या. हे बघा, आता गरम झालेले आहेत ते आता इकडे ठेवतात दुसऱ्या टोपल्यामध्ये, तिकडे टिपण्यामध्ये झालेले आहेत. आता एक एक काउंट होतात. आणि तिकडे नाणे आता नवीन पेना ठेवत आहे. तो तुम्हाला शॉर्टकट दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे ठेवतात आपण. सो हे बघा, अशा प्रकारे ठेवलेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून त्याला वाफ द्यायची, वाफेवरती शिजून घ्यायचे. सो वाफेवरती शिजून घेतल्यानंतर मग अशा प्रकारचे रेडी होतात. या अशा प्रकारे झाले का मग इकडे काढून ठेवायचे. थोडा आपला घसा खराब झालाय, तब्येत डाऊन असल्यामुळं. चला आता आपण बाहेर देखील गाणी चालू आहे. थोड्या वेळानंतर आता आंघोळ धुवा घेणार, म्हणजे बायांची आंघोळ करायचे. तर चला आता तुम्हाला ते देखील दाखवणार आहे मी.
घालावा रेशमी कुशली घालावा रेशमी कुशली.
इकडे असा कर तोंड, तू असं कर.
पोरी बंदतीत बैलगाडी केली तयार वांजप गाव, पोरी बंदतीत बैलगाडी केली तयार वांजप गाव.
सो आताच बायांची आंघोळ झाली आणि आता आरती करायला घेतलेली. मंडळी, हे बघून घ्या, भरपूर आधीसाठी कपडे जमले, म्हणजे भेट घेऊन आले होते, तर भेट म्हणजे कपडे ते भरपूर जमलेत. आणि इकडे आमचे आदित्य, हे बघा इकडे आदित्य. आधी बायांचे पाणी झालेलं आहे, आधी आंघोळ धुतलेली आता. सो मंडळी, मस्तपैकी बायांचे पाणी कार्यक्रम तुम्हाला दाखवला आहे. गाणी देखील, बायांची गाणी देखील छान अशी गायलेली आहेत. आमच्याच गावात होते एक पिंपळवरून आमचे ते मामा सासरे देखील होते. सो मस्तपैकी बायांची गाणी झाली आहेत. त्यानंतर बायांचे आंघोळ देखील धुतलेले आहेत, ते देखील तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आवाज बसलेला आहे, तुम्हाला आवाज येत नसेल. सो चला आता आपण देखील ही व्हिडिओ इथेच थांबूया. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय बाय.